अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. कार्तिक पौर्णिमेला बघा स्वामींचा हा दिवस असतो, तर त्यामुळे कार्तिक स्वामींना या दिवशी त्यांचे अतिशय प्रिय असे दोन मोरपीस अर्पण करून आपल्याला एक उपाय करायचा आहे. यासोबतच या दिवशी आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर काही तुम्हाला शब्द देखील लिहायचे आहेत. यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मकता येणार नाही, कारण कुठलंही दुःख, अडचणी, संकट किंवा सुख जे आहे तर ते मुख्य दरवाजामधूनच येत असतात. म्हणून आपल्या घरावर कधीही दुःखाचा डोंगर येऊ नये, घरामध्ये फक्त सुख यावं यासाठी तुम्हाला या महत्त्वाच्या दिवशी काही उपाय करायचे आहेत. तर सगळ्यात अगोदर मी तुम्हाला सांगते, पंधरा नोव्हेंबर शुक्रवारी पौर्णिमेचा प्रारंभ आहे. पहाटे सहा का पहाटे सहा वाजून वीस मिनिटांनी प्रारंभ होणार आहे आणि पौर्णिमेची जी समाप्ती आहे तर ती दुसऱ्या दिवशी पहाटे दोन वाजून एकोणसाठ मिनिटांनी होणार आहे. तर त्यामुळे पौर्णिमेचा सत्यनारायण, त्यानंतर सातशे पन्नास वाती ज्या जाळायच्या असतात त्या आपल्याला पंधरा नोव्हेंबरला शुक्रवारी संध्याकाळीच करायच्या आहेत. सत्यनारायण पूजा पण आपल्याला पंधरा नोव्हेंबरला शुक्रवारी संध्याकाळीच करायची आहे. तर आता बघा त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजेच काय, याला आपण कार्तिक पौर्णिमा देखील म्हणत असतो. पौर्णिमेच्या दिवशी बघा आपण जे काही उपाय करत असतो तर ते खूप लाभदायी ठरत असतात आणि ते आपण करायलाच पाहिजे. पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित असते. आपण बघा प्रत्येक सुखासाठी झटत असतो आणि प्रत्येकजण बाहेर जाऊन कष्ट करत असतो. त्या कष्टासोबतच नशिबाचे नशिबाची साथ मिळण्यासाठी अशा अमुक एक प्रभावी ठराविक दिवशी तुम्ही जर काही उपाय केले तर मग तुम्ही जे कष्ट करताय त्याला बघा नशिबाची साथ जी आहे तर ती मिळते आणि मग तुम्ही केलेल्या कष्टाचं फळ तुम्हाला मिळतं. नाहीतर मग काय होतं बघा, आपण कष्ट करतो पण बघा कुठेतरी आपल्याला वाईट वाटतं की आपण इतकं करतो तरीसुद्धा आपल्याला त्याचा काही फायदा होत नाही. मग हा विचार करून मग आपण शेवटी वाईट मार्गाला लागतो आणि कुठेतरी आपण खचून जात असतो. तर असं आपल्या आयुष्यामध्ये व्हायला नको म्हणून अमुक एक ठराविक दिवशी आपल्याला एक प्रभावी सेवा जी आहे तर त्या करायची असते. त्यातलाच एक प्रभावी दिवस म्हणजे कार्तिक पौर्णिमा, जिला त्रिपुरारी पौर्णिमा असं देखील आपण म्हणत असतो. आता बघा जसं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपल्याला सातशे पन्नास आपल्याला वाती जाळायच्या आहेत. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी त्रिपुरासुराचा वध केल्याच्या प्रित्यर्थ आपल्याला या वाती ज्या असतात तर त्या जाळायच्या असतात. तुमच्या इथे जवळपास कुठे कार्तिक स्वामींचं मंदिर असेल तर तिथे तुम्ही जाऊ शकता किंवा मग श शंकरांचं मंदिर असेल, महादेवाची पिंड जिथे असेल जवळपास तिथे तुम्ही जाऊ शकता किंवा मग बघा तुमच्या इथे जवळपास स्वामी महाराजांचं केंद्र असेल त्या ठिकाणी तुम्ही जाऊ शकता, मंदिरामध्ये जाऊ शकता आणि तिथे जाऊन तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. जसं मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की बघा वर्षभर आपल्याला कार्तिक स्वामींचं दर्शन जे आहे तर ते घेता येत नाही. फक्त वर्षातून हा एकच दिवस असा येतो की ज्या दिवशी बघा स्त्रिया ज्या आहेत त्या कार्तिक स्वामींचे दर्शन जे आहे तर ते घेऊ शकतात आणि हा दिवस जो आहे ना तर तो अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. कार्तिक स्वामी कोण होते? गणपती बाप्पांचे बघा ते भाऊ होते. मग त्यांनी त्यांची जर आपण या दिवशी सेवा केली, काही उपाय केले तर आपल्या आयुष्यामध्ये सर्व चांगल्या गोष्टी घडत असतात. तर आता उपाय काय आहे हे आपण जाणून घेऊया.
तुम्ही बघा तुमच्या इथे जवळपास कार्तिक स्वामींचं मंदिर असेल तिथे जाऊ शकता किंवा मग मी जसं सांगितलं तसं तुम्हाला स्वामी समर्थाचं मंदिर असेल, केंद्र असेल तिथे देखील तुम्ही जाऊ शकता. तुम्हाला दोन मोरपंख घ्या, मोरपीस घ्यायचे आहेत आणि बघा तुम्हाला जसे मिळतील तसे तुम्हाला घ्या, छोटं मोठं कुठलंही तुम्ही घेऊ शकता. आणि कार्तिक स्वामींना तुम्हाला त्यांच्या फोटोजवळ किंवा मूर्तीजवळ त्यांच्या चरणाशी तुम्हाला ते अर्पण करायचं आहे आणि मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे, हे देवा माझ्या घरामध्ये सुख शांती नांदू दे, माझ्या न घरामधून नकारात्मकता जी आहे तर ती येऊ नको देऊ, असेल तरी ती बाहेर जाऊ दे, अशी तुम्हाला अगदी मनापासून तुम्हाला त्या ठिकाणी प्रार्थना करून सांगायची आहे. त्यानंतर अर्पण केलेल्या मोरपिसांपैकी एक मोरपीस जे आहे ते तिथेच ठेवायचं आहे आणि दुसरा मोरपीस घेऊन तुम्हाला आपल्या घरी यायचे आहे. आणि घरी आल्यानंतर त्या मोरपिसाला हळद कुंकू अक्षता अर्पण करून देवासमोर ठेवायचा आणि तुम्हाला पुन्हा प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तो जो मोरपीस आहे तो तुम्हाला बघा तुमच्या घराच्या दक्षिण भिंतीला लावायचा आहे. तुमच्या घराला बघा एक दक्षिण भिंत प्रत्येकाच्याच घराला असते, त्या ठिकाणी आहे ना तुम्हाला हे जे मोरपीस आहे ना तर हे दक्षिण भिंतीला तुम्हाला लावायचं आहे किंवा मग तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये देखील ठेवू शकता. असा हा अगदी साधा आणि सोपा उपाय आहे. तुम कार्तिक स्वामींचं वाहन हे मोर होतं आणि मोरपीस हा त्यांना अतिशय प्रिय असतो. आणि आपण पाहिलंच आहे की सरस्वती देवीला सुद्धा मोरपीस जे आहे तर ते अतिशय प्रिय असतं. त्यामुळे मोरपीस आपल्या घरामध्ये ठेवल्यामुळे आपल्या घरातल्या सगळ्यांची प्रगती होते, आपल्या घरामध्ये नकारात्मकता येत नाही. म्हणून हा अतिशय प्रभावी असा उपाय आहे. यामुळे आपल्याला खूप चांगला फायदा होतो. यासोबतच बघा या दिवशी तुम्हाला कार्तिक पौर्णिमेला म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमेला कार्तिक स्वामींच्या फोटोचं दर्शन घेऊन हार नारळ खडीसाखर ठेवून त्यांचा सन्मान करायचा आहे आणि कार्तिक गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. मी तुम्हाला इथे डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी हे मंत्र तुम्हाला देईल. ओम षण्मुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षष्ठ प्रचोदयात. ही झाली बघा तुमची सेवा. तर बघा दुसरी गोष्ट म्हणजे बघा आपल्याला मुख्य दरवाजावरती काय लिहायचं ते सांगते. बघा पौर्णिमा काळामध्येच हे तुम्हाला करायचं आहे हे लक्षात ठेवा. सकाळी संध्याकाळी तुम्ही तुमच्या वेळेनुसार करू शकता, पण पंधरा तारखेला संपूर्ण बघा सकाळी वाजल्या सकाळपासून ते दिवसभर अगदी सकाळी सहा वाजल्यापासून पौर्णिमेला सुरुवात होते. त्यामुळे बघा पौर्णिमा काळातच तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अष्टगंध घ्यायचा आहे आणि अष्टगंधाने तुम्हाला बघा त्या अष्टगंध घ्यायचा आहे आणि बघा अष्टगंध आपल्याला सहजपणे मिळून जाईल. आणि मुख्य दरवाजाच्या मागच्या बाजूला बघा आपलं जे मुख्य दरवाजा असतो ना ते मुख्य दरवाजाच्या पाठीमागच्या बाजूला आहे ना त्या ठिकाणी तुम्हाला एक ह्याच्या अष्टगंधाच्या साहाय्याने ना एक बघा चिन्ह जे आहे ना तर ते काढायचे. शक्यतो बघा चंद्रोदयाच्या वेळेस किंवा मग तुम्ही संध्याकाळी आहे ना ते स्क्रीनवर मी तुम्हाला सांगते बघा रात्री चंद्रोदयाच्या वेळेस पार्वती संभूती प्रीती संतती अनुसया आणि क्षमा या सहा कृतिकांचे स्मरण करून या सहा कृतिकांचे स्मरण करायचं आहे. आणि बघा घराच्या प्रवेशद्वाराच्या मागील बाजूस अष्टगंधाने काय लिहायचे मी तुम्हाला सांगते. कार्तिकेय खडगी वरुण हुताशन शशुक अशी नावे लिहायची आहेत आणि त्या नावाची पंचोपचार पूजा करायची आहे. पूजा म्हणजेच बघा हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे, दिवा ओवाळायचा आहे, अगरबत्ती ओवाळायची आहे आणि प्रार्थना करायची आहे की बघा माझ्या घरामध्ये नकारात्मकता येऊ नको देऊ, वाईट गोष्टींचा ज्या काय असतील त्या घराच्या बाहेरच राहू दे, घरामध्ये प्रवेश करू देऊ नकोस. मासिक धर्म असेल तर बघा तुम्हाला हे करता येणार नाही. मग त्यावेळेस घरातील पुरुषांनी किंवा मुलां लहान मुलं असतील त्यांनी केलं तरीसुद्धा केली चालेल. पण बघा हा दिवस वर्षातून फक्त एकदाच येतो, त्यामुळे घरातील कोणाकडूनही तुम्ही हे करून घेऊ शकता. तुम्हाला स्वतःला मासिक धर्म असेल तर तुम्ही हे करू नका. आणि आपण कुठल्याही देवाची कामे जी आहेत ना तर ती मासिक धर्मामध्ये आणि सुतक या काळामध्ये करत नसतो. बघा अतिशय महत्त्वाचा हा उपाय आहे. तर बघा हा जो उपाय आहे ना तर तुम्ही नक्कीच या दिवशी करू शकता. तर असे हे अत्यंत महत्त्वाचे दोन उपाय तुम्हाला कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी, त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी नक्कीच करायचे आहेत. बघा सगळ्यांना मी विनंती करते की बघा हे जे दोन उपाय आहेत ना खूप प्रभावी उपाय आहेत आणि हा दिवससुद्धा खूप महत्त्वाचा आहे. वर्षातून एकदाच हे असे दिवस येतात, त्यामुळे कंटाळा न करता तुम्ही हे जर तुम्ही उपाय केले ना तर आपल्याला त्याचा आपल्या आयुष्यामध्ये खूप फायदा होत असतो. तर बघा अत्यंत महत्त्वाची माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. तुम्हाला माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.